नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, रात्रीच्या वेळेत या चुका करतील तुम्हाला बरबाद. श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आजची ही व्हिडिओ तुमच्या आयुष्यासाठी भरपूरच महत्त्वपूर्ण होणार आहे आणि या व्हिडिओमधून तुम्हाला तुमच्या आयुष्यातला सर्वात मोठा मुद्दा व सर्वात मोठी गोष्ट समजणार आहे. म्हणून हा व्हिडिओ आत्तापासून ते शेवटपर्यंत एकदा पूर्णपणे नक्की ऐका आणि लक्ष देऊन ऐका, कारण की तुमचे आयुष्य या व्हिडिओमधूनच आयुष्य बदलून जाणार आहे. खरं तर सांगतो, संध्याकाळच्या वेळेत या गोष्टी जर तुम्ही घरात करत असाल तर तुमच्या घरात देवाचा वास कधीच येणार नाही. संध्याकाळच्या वेळी या गोष्टी जर तुम्ही घरामध्ये केला तर तुमच्या घराला पनवती लागते. आणि या गोष्टी समजून घेण्यासाठी ही व्हिडिओ आतापासून ते शेवटपर्यंत एकदा पूर्णपणे नक्कीच ऐका. आणि जो हा व्हिडिओ दुर्लक्ष करेल व त्यातले जे गोष्टी सांगितल्या आहेत, जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचा दुर्लक्ष करेल त्याच्या आयुष्यात भरपूर सारे कठीण काळ येणार. म्हणून ही व्हिडिओ एकदा पूर्णपणे नक्कीच पहा, कारण की अशा काही गोष्टी आहेत ज्या रात्री केल्याने कलामाता लक्ष्मी आपल्यावरती क्रोध होते व आपल्या घरी धनाची कमतरता भासत राहते. एकदा पूर्णपणे हे लक्ष देऊन मन लावून ऐकून घ्या. तर अशा भरपूर साऱ्या गोष्टी असतात जी माणूस रात्री करतो, म्हणजे माणूस रात्रीच्या वेळी जेवतो, रात्रीच्या वेळी झोपतो आणि रात्रीच्या वेळी अंघोळ करतो. अशा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. फक्त त्यात ते काही अशा ठराविक गोष्टी आहेत ज्या गोष्टी आपल्या आयुष्यासाठी भरपूरच घातकसुद्धा आहेत आणि ज्या गोष्टी आपल्याला करू नये म्हणून ही गोष्ट तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा आणि हा संदेश याला दुर्लक्ष करू नका. पण त्या अगोदर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपल्या चॅनलवरती अशा भरपूर सारे स्वामींचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यावरती विश्वास आहे तर सर्वांना माहीतच असेल की घरातले जे मीठ आहे ते कधी संध्याकाळच्या वेळेत कोणाला दान करू नये, कारण मीठ हा आपल्या घराची चव आहे. म्हणून आपल्या घराची चव तुम्ही दुसऱ्यांना देऊ नका. ही गोष्ट तर सर्वांना माहीतच आहे. पण या पुढच्या काही अशा गोष्टी आहेत, या गोष्टी तुम्ही दैनंदिन जीवनात करता, तुम्हाला ते लक्षात येत नाही, म्हणून इथून पुढे लक्ष देऊन ऐका. सायंकाळच्या वेळेस तुम्ही या गोष्टींना लक्ष दिला तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला सर्व काही मिळणार आहे. म्हणून संध्याकाळच्या वेळेस तुम्ही कधीही तुमच्या बेडवरती बसून जेवू नका.
हे सर्वात मोठे पाप मानले जाते. ज्या ठिकाणी आपण आराम करतो आपल्या शास्त्रामध्ये सुद्धा वाईट मानले गेले आहे. म्हणून ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. जेवण करताना कोणत्याही मुलांनी किंवा घरातल्या मोठ्या माणसांनी बसून जेवू नये. ही गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवा. व इतर काही तुमच्या ओळखीचे असतील जे खोटेवरती खाटेवरती बसून रात्रीच्या वेळी जेवण करत असतील त्यांना हा संदेश लवकरात लवकर पोहोचवा, कारण की हा संदेश त्यांना समजवण्याचे गरजेचे आहे. म्हणून हा संदेश लवकरात लवकर त्यांना पोहोचवा. आणि संध्याकाळच्या वेळेस तुम्ही तुमच्या घरातला कचरा व रात्रीच्या वेळेस तुम्ही तुमच्या घरातला जो केर कचरा आहे तो केअर कधीच तुमच्या घराच्या बाहेर काढू नये. तुम्ही झाडू मारून एका बाजूला तो कचरा ठेवावा. फक्त घरातल्या कचरा मातीच्या वेळेस रात्रीच्या वेळेस घराबाहेर काढू नका, कारण दिवसभराचे जे काही नियम असले असतात त्याच्यातून थोडं थोडं काही राहिलेल्या गोष्टी म्हणजेच कचरा. आणि जर दिवसभराच्या कामातले सर्व गोष्टी आपण रात्री घराच्या बाहेर फेकत असू तर ते दिवसभरात झालेल्या गोष्टी आहेत, त्यांना यशसुद्धा मिळत नाही. म्हणून या गोष्टींचा तुम्ही नेहमी काळजी घ्या. संध्याकाळी ज्या वेळेस तुम्ही कधीच तुमच्या घरातला कचरा घराबाहेर काढू नका. आणि आता अत्यंत महत्त्वाचा संदेश म्हणजे संध्याकाळच्या वेळेस कोणत्याही महिलेने केस धुवू नये. संध्याकाळच्या वेळेस जर महिलेने केस धुतले ते चांगले मानले जात नाही, ते माता लक्ष्मीला सुद्धा आवडत नाही. म्हणून संध्याकाळच्या वेळेस कोणीही व कोणत्याही बाईने आपले केस धुवू नये याची तुम्ही काळजी घ्या. असे काम केल्यास तुमच्या अंगावरती नेहमी कर्ज राहते व या गोष्टी केल्यानंतर कधीही तुम्हाला धनाची प्राप्ती होणार नाही. जर तुम्ही रात्री जेवल्यानंतर ती भांडी तशीच घरात ठेवत असाल तर खरकटी भांडी रात्री ठेवून सकाळी धुवत असाल तर नेहमी लक्षात ठेवा, रात्री कधीच खरकटी भांडी तशी तशी ठेवू नका, कारण की या गोष्टीमुळे माता लक्ष्मी लवकरात लवकर क्रोधित होते व तुम्हाला तुमच्या घरात भरपूर प्रकारच्या अडचणी निर्माण करते. मला असे वाटते की आजची ही गोष्ट तुम्हाला समजली असेल. आज मी तुम्हाला जे काही सांगितले आहे ते सर्व काही तुम्हाला समजले असेल. पण येत्या दोन तीन दिवसामध्ये अशी व्हिडिओ येणार आहे की जे तुमचं नशीब पूर्णपणे चमकून टाकणार आहे. म्हणून आता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, कारण आमची व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहता येईल. चला तर मित्रांनो, भेटूया आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.